नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मोठी खुशखबर आलेली आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. ज्या लाडक्या बहिणीचे पती नाहीत किंवा वडील नाहीत नसतील तर ते आता लाडक्या बहिणींसाठी ऑप्शन आलेला आहे बघा. तर नातेवाईकाचे आधार कार्ड चालणार आहे बघा. तर ते नातेवाईक ज्यांच्याकडे ते राहत असतील त्यांच्या सांभाळ करत त्यांचे आधार कार्ड चालणार आहे. ई के वाय सी अर्ज मान्य होणार आहे, त्यांच्यासाठी ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, सर्वात मोठी खुशखबर, मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेत ई के वाय सी अर्ज मान्य होणार असल्याचे स्पष्ट आलेलं आहे समोर. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता ई के वाय सी करण्यासाठी महिलांना आता बघा काही दिवस उरलेले आहेत. तर तुमची आजची बघा, तुमची आजची सात नोव्हेंबर आहे आणि बघा तुमची अठरा नोव्हेंबरपूर्वी सर्व लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे शासनाने. त्यातर्फे आता मोठी गुड न्यूज, मोठी बघा मुख्यमंत्री इथं लोकमतमध्ये ही न्यूज आलेली आहे. आजची ही लेटेस्ट अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. बघा पुढे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आता ई के वाय सी बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यासाठी लाभार्थी महिलेला पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे बंधनकारक आवश्यक आहे. परंतु ज्या महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पतीही नाहीत तर अशा किंवा घटस्फोट झालेला आहे अशा महिलांनी महिलांची ई के वाय सी करताना अडचण येत आहेत बघा. त्यासाठी आता शासनाने जो नवीन नियम आहे किंवा त्यासाठी त्यांनी उपाय काढलेला आहे बघा, तर त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही पुढे बघू शकता. ज्या महिलांचे ज्या महिलांचे परंतु ज्या महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पतीही हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे अशा सर्व महिलांना महिलांसाठी यापुढे अडचण झालेली आहे. त्यावर आता मार्ग काढण्यात जिल्हा महिला व बालविकास विभागाने महिलांचा सांभाळ करणाऱ्या नातेवाईकांचे आधार लिंक करून त्यांची ई के वाय सी करण्याचा पर्याय दिलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना ई के वाय सी बंधनकारक आहे. ई के वाय सी करण्यासाठी महिलांची पती किंवा वडील हयात असणे आवश्यक आहे, आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. त्यामुळे आता ज्या महिलांचे वडील हयात नाहीत, पतीही हयात नाहीत, तर त्यांना आता घटस्फोट झालेला आहे, सोबत राहत नाहीत, तर अशा महिलांसाठी अडचण झाली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज स्थानिक पातळीवर महिलांचा सांभाळ करत असलेल्या नातेवाईकाचा किंवा मुलगा, चुलत भाऊ, मावस भाऊ असा असेल तर मावसा असेल तर त्यांच्यासाठी ही मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर बघा आता तुम्ही इथं बघू शकता, जिल्ह्यातील दहा लाख सहा हजार तीनशे अकरा महिलांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभ मंजूर झालेला आहे. त्यासाठी आता ई के वाय सी बंधनकारक केलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला कशी करायची बघा ई के वाय सी कशी करायची ई के वाय सी.
तर ई के वाय सी करताना मोबाईलवरून आपल्या आधार कार्ड लिंक असलेल्या जे बँक खाते आहे त्यामध्ये तुम्हाला ई के वाय सी करायचं आहे, बंधनकारक झालेलं आहे. आणि तुम्हाला आता त्यासाठी लाभ कोणत्या तालुक्यात किती मन लाभार्थी आहेत तुम्ही इथं बघू शकता. तसेच इथं बघू शकता महत्त्वाची अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तर ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत अशा महिलांना त्यांना सांभाळत असलेल्या नातेवाईकाचे आधार कार्ड किंवा ई के वाय सी देऊ शकतात. तर अशा महिलांचे अर्ज देखील मंजूर झाले आहेत. आणि तिथं सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. ज्या ज्या महिलांनी ई के वाय सी केलेले नसेल तर त्यांनी आता ज्यांचे आधार कार्ड जे आहे, पतीचे आधार कार्ड चालणार आहे, वडील किंवा पतीचे आधार कार्ड तिथं तुम्हाला म्हणजे नातेवाईकाचं सुद्धा आधार कार्ड तिथं चालणार आहे. आता चुलत भाऊ असेल, मावसा असेल, कोणी असेल तर त्याचंसुद्धा कोणी असेल तर त्याचंसुद्धा तुमचे नातेवाईक असतील तर त्यांचे आधार कार्ड लिंक करणे गरजेचं ठरलेलं आहे. शासनाने आता नवीन नियम जारी केलेला आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी मी तुम्हाला दिलेली आहे. परंतु बघा, लाडकी बहीण योजनेचे अठरा नोव्हेंबरपर्यंतच ई के वाय सीची मुदत आहे, परंतु सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. आणि अठरा नोव्हेंबरपर्यंत पूर्वी सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून ठेवा. सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.